बघा आता लोक कसे परेशान करतात भावांनो बहिण. हे बघा, दोन दिवसापासून फोन लावायला लागला ह्या माणूस, बघू शकताय, दोन दिवसापासून फोन लावायला. आता बघा काय म्हणतोय. हॅलो.
हॅलो.
हां बोला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणो. काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हां, जरा तसं तुमच्या संगीत आहे. चला मस्तपैकी इकडं काय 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 अहो बट्ट्या करते हो. तर आज लई दिवस झालं बघा बट्ट्या खाल्ल्या नव्हत्या, तर मग म्हणलं चला बट्ट्या करावं छानपैकी. तर या बट्ट्या म्हणजे हे जे पीठ मळीलं आहे का म्या, तर याच्यामध्ये रवा टाकला आहे, दही टाकलं आहे, गव्हाचं पीठ टाकलं आहे, ओवा टाकला आहे, धने टाकले तर ठेसून, अजून थोडा खायचा सोडा टाकला आहे आणि थोडी हळद टाकली, तेल टाकले आणि तूप टाकले, थोडं मीठ टाकले. असं सगळं मिक्स करून सही ना, दही पण टाकलं आहे. असं थोडं सगळं मिक्स करून सही ना हे गरम पाण्याने मी निब्बर निब्बर तिंबून घेतलं आहे. आणि मग याच्या अशा भट्ट्या छानपैकी, तशा तर मला लई दिवस झाले मला गौरीच्या नाही का गौरीच्या आहारामध्ये भाजी ते भट्ट्या मला त्या खायच्यात. पण आता काय करू, तुम्हाला तर माहिती आहे आता पाऊस, ती इकडून तिकडून कशी पण चूल पेटवली मी, काय सांगू तुम्हाला, लय पाऊस आहे. तर अशा मस्तपैकी सगळ्या भट्ट्या म्हणजे गरम पाण्यामध्ये मी हे करून घेतल्या, तर करून सैना शिजून घेतल्या, तर ह्या पण छान लागतात, पण मला त्या खायच्यात लई दिवस झाले. आणि चला एक मला तुम्हाला सांगायचं आहे, आज मी तुम्हाला जे रेकॉर्डिंग वाजून दाखवणार आहे का ही बघा, म्हणजे हे असे लोक असतात बघा ह्या जगामध्ये. हे लोक आहे ना प्युअर म्हणजे प्युअर आहे ना, माय बहिणीच्या डॅश डॅशवर जगणारे लोकच बघा. यांच्या घरच्यांना काही कामं नाही. आणि यांचं कसं आहे माहिती आहे का भावंड बहिणो, की जे समजा मायबापाची वळणूक, मायबापाचे संस्कार, त्याची माईनं आणि बहिणीनं त्याच्या माईनं आणि बापाने काय संस्कार दिले असतील त्याला एक विचार करा तुम्ही. असंच घेता असं ठोकून तेव्हा तर मग हे अशी असे लोक हे असे त्याच्यावाली हे आहे की नाही. तर इकडं मस्तपैकी अशा तळून घेतल्यात मी. पाऊस आला तर तितक्यात मग मी गॅसवरच तळविलं बरं का. आणि आपली डाळ पण मस्तपैकी झालेली आहे तुळीची. सांगायचं एवढंच बरं का की खूप वाईट वाटते की बाबा आपण चांगलं काम करून पण हे लोक एवढं घाण प्रमाणात शिवीगाळ करता, यांना देखवत नाही. आपण कुठंतरी पुढं चाललो तर हे लोक आहे ना असे मागं खिचण्याचा प्रयत्न करताय आणि भरपूर माणसाला ना डिप्रेशन म्हणजे भरपूर ताण देत आहे खरं सांगायला लागले, कारण की ते स्वतः जीवनामध्ये सुखी नसते तर म्हणून आहे ना ते दुसऱ्याला असा ताण देते. तर असं या सगळ्या जाईन मग भट्ट्या खायला. आणि कशा आहेत कशा नाही, कशा भट्ट्या झाल्या तर सांगा मला. अचानक पाऊस आला मग घरामध्ये यावं लागलं भट्ट्या तळवायला बरं का. आणि सोबत असं वाटायला काहीतरी अजून करावं तर भट्ट्या घ्यात पण भूक काय जाय ना, मग काहीतरी म्हणलं चला करावं आता मटणाची भाजी छानपैकी आहे की नाही. तरी पण लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बघा आता लोक कसे परेशान करतात भावांनो बहिण. हे बघा दोन दिवसापासून फोन लावायला लागला ह्या माणूस, बघू शकताय दोन दिवसापासून फोन लावायला. आता बघा काय म्हणतोय.
हॅलो, हां बोला,
हॅलो हॅलो
हां बोला ना.
हॅलो, कॉल आलता मला याच्यावर.
मी कशाला कॉल करू होय? माझा नंबर कसं काय आला इथं?
कशाला करू म्हणजे आता आलता म्हणून सांगलं ना.
नाही नंबर इथं मला तो नंबर कसं काय, म्हणजे काय मी बळच केला काय फोन तुला?
हा, आता मला काय माहित बरं केला का काय केला त्याचा.
मग तो नंबर कसं काय आला माझ्याजवळ होय फोन लावायला तुला? महा आला तो यापाशी नंबर.
आता मला काय माहित कुठून आला, कसा काय कुठला काय त्याला कसा.
एक विचार कर, नाही एक विचार कर, मा माझ्याजवळ तो नंबर बळच कसा येईन होय?
तुम्ही कुठून बोलता?
हा
कुठून बोलता? अहो, कुठून बोलता?
तुला काय घेणं देणार आहे? कुठून बोलताय, काय करताय, तुला काय गरज आहे होय? तो नंबर जा पोलीस स्टेशनला देईन ना तेव्हा तुला समजन.
यायचं तुझ्यापाशी, तुझ्यापाशी यायचंय,
तुला यायचं मला फोन लावला समजलं ना? दोन दिवसापासून फोन करलास तू, तुला लाज वाटते का?
तुझ्यापाशी यायचंय, आता तुझ्यापाशी यायचंय.
तुझ्यापाशी तुझ्या मायपाशी नीच ना, तुझ्या मायपाशी नीच ना, तुझ्या बहिणीपाशी नीच. तर भावना बहिण तुम्ही बघितली आहे एक हे रेकॉर्डिंग ऐकली तुम्ही? याने मला असली म्हणजे एवढे घाण प्रमाणात शिवेगाळ केली ना, घाण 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 घाण, तुझ्यापाशी हे करायचंय, तुला ते करायचंय, तुला ते करायचंय. अरे बाबा तुही माय बहीण का मेली का? तुझ्या माय बहिणीच्या उरावर चढ, त्यांना काय करायचं तर कर, ते जवळच आहेत तुझ्यावाल्या, रात्रंदिवस कोंबून तू. होय खरं का खोटं आहे भावना बहिण? हे असले जे आहे का, हे असले धंदेवालीचे पोरं राहतात बघा, धंदेवालीचे लेक. जे गरीब जे समजा कष्टाळू लोक आहेत का, मेहनतीचे लोक आहेत का, ते कधी करीत नाही. ज्यांना कामधाम नाहीत काही, ज्यांच्या माय बहिणी धंद्याला जातात, धंदा करतात, आणि हे आहे ना याला त्याला हे याचा त्याचा राग याच्या त्याच्यावर का काढतात. कम माहिती आहे का? कारण कसं आहे माहिती आहे का, हे भाड खाणारे झालेले असतात, यांच्या अंडरपॅन्टवर ते भुसके पडलेले असतात, किडे सुद्धा पडलेले असतात बरं का. यांना भाड खायची सवय पडलेली राहते माय बहिणीची, म्हणून माय बहिणीला कामाला पाठवते तर. आणि हे असे घरी बसून सही ना याला त्याला असं घाण घाण कमेंट किंवा म्हणा फोन, असे फोन करून सैना परेशान करतात. आता हे बिझनेस पण काय खेळ नाही बरं का भावना बहिणी, खरी गोष्ट सांगायचं तुम्हाला. एवढे कॉल येते तर मला काही चांगले येते तर काही वाईट येते तर, असं नाही बरं का. जर मला वाटतंय की जर हे असे कामं केले असते आपण तर हे असे मसाले हे नसते विकले. खरे का खोटे सांगा मला तुम्ही. मग काय चुकलं का? मग एवढंच चुकत आहे की मी तोंडवर बोलते आणि ते त्यांना कुठंतरी त्यांच्या माय बहिणीच्या चिमण्याला लागतंय, त्यांना ठसत आहे. त्यांना कसं वाटतंय समोरून जा मग आपण शिव्या द्यावा तर दुसऱ्याने आपल्या शिव्या नाही द्यावा, म्हणजे आपण ऐकून घ्यायचं. यांनी कमेंट जर घाण केलं ना आपल्याला, आपण लाईव्हला आलो तर तर आपण शांत बसायचं, यांच्या शिवाय ऐकून घ्यायचे, आपल्याला बोलायचा अधिकार नाही का तर आपण सोशल मीडियावर. आणि यायच्या माय बहिणी धंदा करतात घरी बसून पडदे लावून सहीना, यांचे मा ते काय यायचे चुलते, यायचे आजोबा, शेजारी पाजारी सगळे ठोकून घेतात, यांना बाहेर पाठवतात. या अशा कमेंट करायला लोकायला, याला त्याला देतात एक पाव्यासाठी एक पैसे, द्यासाड बिसाड भिंगरी मारायसाठी आपले पा दहा पाच रुपये जा म्हणतात. आम्ही तवर आमचं काम करून घेत होतो ठोकाठोकीचं. मग त्या कामामध्ये त्या याच्यामध्ये काय करणार हे लोक, डिप्रेशनमध्ये असते तर.
यांची बुद्धी ठिकाण्यावर नसती. आता तुम्ही एक विचार करा, यांनी मला एवढी असलील असलील शिवी दिली, मी ती शिवी सुद्धा नाही दाखवली, म्हणजे म्या तुम्हाला ऐकवली, कारण की कॉपीराईट पडणं डबल ते लाल चिन्ह येते त्याच्यामुळं यूट्यूबचे जे आपलं डॉलर असते का त्याच्यावर, म्हणून मी तुम्हाला ती नाही दाखवली. त्यांनी एवढी घाण घाण शिवी दिली. आता मी जर आता गेले पोलीस स्टेशनला याचा नंबर दिला तर काय होईल सांगा भावांनो बहिणींनो, तुम्ही तुम्हीच सांगा. यांना कायदा कानून खेळ वाटतोय काय? पण आपल्याला कसं आहे माहिती आहे का, आपल्या मागं काम आहे पोलीस स्टेशनचे. मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे काय, पोलीस स्टेशनचे चक्कर आणि कोर्टाचे चक्कर हे लय भयंकर असते. तर कोणी कोणी त्याच्या चक्करमध्ये पडू नाही, कोणी त्याच्या नादी नाही लागू. यांना काय काम नाही, हे आहेत भाड खाणारे होय. मग नंतर पकडले गेले, नंतर धरले तर मग माफी मागतेत, पायावर लोळतेत, रडतेत, त्यांचे मायबाप मग माफी मागतेत, तोंडात हाणू हाणू घेतात त्याच्या, माफ करा माफ करा असे करतात. तर ही अशी गोष्ट आहे. म्हणलं तुम्हाला तुम्हाला दाखवत बघा, हे असे लोक इथं जगू देत नाहीत. तुम्ही म्हणता ना social media social media social media जेवढा चांगला आहे का तेवढ्याची झाले गद्दार. हे काही नालायक लोक आहेत का साले हरामी, हे असे आहेत बघा. तर मी म्हणलं चला तुम्हाला हे करा. आज म्हणजे एवढा राग आला होता ना मला, तुम्हाला काय सांगू. मी पण शिवी गा की मी पण शिव्या द्यायला त्याला, आणि नंतर फोन लावून पण शिव्या द्यायला तर मग काय करणार, डोकं उठतंय की माणसं, डोकं टेन्शन होतंय ना माणसाला, आहे की नाही. पण बघा भावंड बहिण, किती याची नीच, किती याची सोच आहे. काय मला ते तुझ्यापाशी यायचं झोपायला, मायापाशी कशाला येतो बाबा, तुला माय आहे बहीण आहे त्याच्यापाशी झोप. जर ते मेले असते तर बापापाशी झोपताय, खरे का खोटे भावंड बहिण? त्याचा मारून घे मागचा पुढचा जे काय मारायचं आहे ना तुझा मार त्याच्याकडून, खरे खोटे. तर असे लोक आहेत हे जगामध्ये. सोशल मीडियावर आले पण खूप काही शिकायला भेटलं खरं सांगायला, कारण की इथं आहे ना चांगल्याची किंमत नाही आहे, खऱ्याला कधी जगू देत नाही ते. खोटं कसं आहे माहिती आहे का, खोटं झारका झुरका मारून येईन कुंकुण, पण तेलही चांगलं, तेल नाकावालं आणि इज्जतदार आहे. आणि जी बाया बडबड करते का तेच असंच आहे, मी बडबड करते नुसते. असं ज्याचे त्याचे कर्म होय भावना बहीण, तुम्हाला काय वाटतंय, ज्याचे त्याचे कर्म, याला याचे कर्म फेडावंच लागते, भोगावंच लागते, खरं का खोटे सांगा. चला लव यू सगळ्यांना, टाका एक एक कमेंट आणि नक्कीच सांगा.